जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी एक नवीन व्हिडिओ घेत आहे. आज आपण आलो आहे लालबाग गणेश टॉकीज या ठिकाणी आलो आहे. श्री समर्थ आर्ट्स या शॉपला आपण आज व्हिजिट देतोय बाप्पांच्या. तर माझ्या पाठी तुम्ही बघू शकता बाप्पांच्या मूर्त्या आहेत. थोड्याच मिनटं तुम्हाला दाखवतो मित्रांनो. त्यापूर्वी एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ह्या शॉपची आपण व्हिडिओ ना मागच्याच आठवड्यात केलेली, पण काही कारणास्तव ते आपल्याकडून माझ्या हातात डिलीट झाले चुकून. तर आज मी पुन्हा एकदा हे व्हिडिओ परत एकदा शूट करायला आलो इकडे मित्रांनो मी. तर ह्या शॉपमधला व्हिडिओ ना मूर्त्या बाप्पांच्या मित्रांनो खूप सुंदर आहेत. मागच्या व्हिडिओ मी केलेला ना जेव्हा तेव्हाच मला मूर्त्या आवडलेल्या, म्हणून मी पुन्हा एकदा याच ठिकाणी आलो आहे व्हिडिओ शूट करायला. तर अतिशय सुंदर मूर्त्या आहेत बाप्पांच्या, श्रीकृष्णांच्या रूपात वगैरे मूर्ती वगैरे. तर मित्रांनो आता व्हिडिओ चालू करायच्या आधी ना मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की चॅनल सबस्क्राईब करा आपला तुम्ही जर नवीन असेल तर, आणि ज्यांनी केलं त्यांना मनापासून धन्यवाद. मित्रांनो एक प्लीज एक लाईक करा, कारण का तुमच्या एक लाईकने ना थोडा मोटिवेशन मिळतो पुढची व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मूर्त्या कशा वाटल्यात ना मित्रांनो त्या नक्कीच मला सांगा, आणि एक गणपती बाप्पा मोरया असे कमेंट करा नक्कीच. आणि दुसरी गोष्ट तर मित्रांनो ह्यातल्या जर तुम्हाला काही मूर्त्या आवडल्या तर तुम्हाला स्क्रीनशॉट काढून नेहमीसारखाच प्रश्न तुम्हाला सांगतो उत्तर की स्क्रीनशॉट काढून ना मित्रांनो या मूर्त्या तुम्ही बुक करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांचा दुकानाचा ॲड्रेस आणि नंबर मेन्शन केलेला आहे, तर तुम्ही नक्कीच मूर्त्या बुक करू शकता. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो हे लालबाग गणेश टॉकीज ह्या जो ठिकाणीचा रस्ता आहे ना मित्रांनो, हा करीर चिंचपोकळी स्टेशनच्या इकडून येतो मित्रांनो हा रस्ता. आणि इकडून जो हा रस्ता आहे ना मित्रांनो हा लालबाग मार्केटच्या इकडून येतो. आणि हा बघा आज समोरच श्री समर्थ आर्ट्स स्टुडिओ आहे. आणि आपण आता थोडा आतमध्ये जाऊ, बाप्पांच्या मूर्त्या बघू. तर मित्रांनो हे बघा शॉपच्या आतमध्ये एंट्री करताना तुम्हाला चिंतामणीची दोन हजार तेवीसची प्रतिकृती तुम्हाला दिसेल. मित्रांनो किती फुटाची असेल?
ही पाच फूट.
मित्रांनो ही पाच फुटाची मूर्ती आहे चिंतामणीची. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पांची. आणि त्याच्यानंतर बघा ही समोरच तुम्हाला दुकानात एंट्री करताना मूर्ती दिसणार. श्रीकृष्णाच्या रूपातली मूर्ती, शेष नाकार असे उभे बाप्पा. खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो. पारंपरिक पद्धतीने त्यांना बाप्पाला धोतर, फेटा वगैरे, पंजा वगैरे मस्त असा वाटतं आणि डायमंड वर्कसुद्धा केलेला आहे मूर्तीला. हे बघा फार सुंदर मूर्ती आहे. आणि त्याच्याच बाजूला श्री स्वामी समर्थ यांच्या अवतारातली मूर्ती देखील आहे बाप्पाची. हे बघा, खूप सुंदर वाटते मित्रांनो. त्याच्या बाजूला पण मूर्त्या बघा मित्रांनो. ह्या मूर्त्या बघा, ह्या पण खूप सुंदर आहेत. हे एक फार सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आहे बघा. आणि त्याच्या पाठी मस्त असं कॅप वरलेलं आहे आई एकविरा आणि खेकड्यावरती बाप्पाची मूर्ती आहे. त्याच्या बाजूला बघा, ही एक सुंदर अशी मूर्ती वाटते मित्रांनो. ही एक मूर्ती बघा, मस्त अशी दीड एक फुटाची मूर्ती असणारी, डायमंड वर्क वगैरे मस्त केलेलं आहे मूर्तीला आणि धोतर वगैरे मस्त असा, फार सुंदर वाटते ही मूर्ती. आणि बाजूलाच ना दगडूशेठ हलवाई ह्या रूपातली बाळा गणेश मूर्ती आहे. ही देखील सुंदर मूर्ती आहे अशी, हे बघा. आणि त्याच्या बाजूला आणखीन एक मूर्ती आहे अशी फार सुंदर.
दोन फूट कमी नाही ना ही? हो, एक फूट उंच वरती असेल चालेल, खाली नको. ॲक्च्युली काय काय ना पूजेला मागच्या साईडला ना कलर वगैरे मागच्या साईडला नाही येत ना, लास्ट टाइम असं झालेलं, ते बरोबर नाही वाटत. हो हो. येणार आहे काय प्रशांत? किती वेळ लागेल तरी?
मित्रांनो, हे बघा, एक मस्त मूर्ती आहे, खुर्चीवर बसलेले बाप्पा दाखवले. एक अतिशय सुंदर मूर्ती आहे बाप्पांची. मित्रांनो, एक सुंदर मूर्ती आहे, हीच मूर्ती मला आवडली जास्त करून.
मित्रांनो आता जी स्टार्टिंगला जी स्वामी समर्थांची मूर्ती बघितली ती मूर्ती ना मित्रांनो लाईटवर आहे. जे झाड आहे त्याला एक लाईट लावलेली आहे. जसं आपण स्वामी समर्थांच्या शोपीसला पण ठेवलेला म्हणजे मूर्ती आहेत ज्यांना जसे लाईट असते तशी ह्या मूर्तीला सुद्धा लाईट आहे. खूप चांगला इफेक्ट आहे. सध्या त्याचा बोर्ड नाही त्यांच्याकडे म्हणून कनेक्शनच्यामुळे त्याचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी ते चालू करून दाखवलं ना. पण आता तुम्हाला एक ती मूर्ती पुन्हा एकदा दाखवतो मित्रांनो. अतिशय सुंदर अशी स्वामी समर्थांची मूर्ती मी ह्या वर्षीमधली ही खूप सुंदर मूर्ती आहे ही बघितलेली. तर आपण ती बघूया पुन्हा एकदा मित्रांनो. खूप सुंदर मूर्ती आहे. या
ये
इकडे बघा.
और ये मैं लाल बाग से ही लेती हूँ. नहीं अच्छा है.
तर मित्रांनो आपण ना खूप सुंदर सुंदर आता बाप्पांच्या मूर्त्या बघितल्या मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला एक सांगतो, या शॉपला नक्की तुम्ही एक व्हिजिट द्या. आ, मूर्ती बुक करा ना का करू त्याचा नंतरचा प्रश्न आहे, पण नक्की इकडे तुम्ही आलात ना एकदा नाराज होऊन चालणार नाही तुम्ही. आ, खरंच खूप सुंदर मूर्त्या द्या. तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना या शॉपचा ॲड्रेस आणि नंबर मेन्शन केलेला आहे मित्रांनो. तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकता. स्क्रीनशॉट काढून त्यांना व्हॉट्सअपला तुम्ही बुकिंग करू शकता मित्रांनो. तर आता आपण ना मित्रांनो पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये भेटूया. तसं तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय. मित्रांनो जाता जाता एक रिक्वेस्ट, चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा नसेल केला तर. चला तर जय महाराष्ट्र.